नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय शेवग्याच्या शेंगांचं सूप. तर यासाठी मी या शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत.
शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि आता त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेते. साल न काढता तुकडे करते आहे. भरपूर पाणी घालून शेंगा शिजायला ठेवल्या आहे. म्हणजे ते शि शेंगा शिजल्याचं पाणीसुद्धा आपल्याला वापरता येतं सूपमध्ये. शिजल्यानंतर आता शेंगांचा गर काढून घेत आहे. चाकूच्या मदतीने आपण गर काढून घेऊया आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता फोडणी देऊया. त्यासाठी भांडं ठेवलं आहे. एक चमचा तूप घातलं आणि तुपात आता आपल्याला एकदम बारीक चिरलेला लसूण, आलं आणि मिरची हे सर्व साहित्य घालायचं आहे. परतून झालं की शेंगा शिजवलेलं पाणी घालूया. हे पाणी खूप पौष्टिक असतं आणि आता त्यामध्ये मिक्सरमधून केलेला गर घालूया. घट्ट हवं असेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअर घालू शकता. चवीप्रमाणे मीठ, मिरेपूड आणि जिरेपूड घालूया. हे सूप खूप चवदार आणि पौष्टिक आहे. सूपला एक छान उकळी येऊ देऊया. मिरपूड आणि जिरेपूड घातल्यामुळे या सूपला खूप छान चव येते, त्यामुळे अजून टेस्टी होतं ते आणि कुणालाही आवडेल असं हे सूप तयार आहे. कोथिंबीर घालू. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.